चला, महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकराला पडलेला प्रश्न की अभ्यास करायचा की गावाकडे जाऊन म्हशी वळायच्या का ढोरं चारायची का? तलाठी भरतीमध्ये, त्याच्यानंतर अलीकडे वनरक्षकमध्ये इथं घोटाळे झाले, पण जर यू पी एस सी सारख्या जिथं गोरगरीब पद लेकराला आपल्या मायबापाचं स्वप्न करून आगळं वेगळं नेतृत्व कर्तृत्व निर्माण करणारी ही परीक्षा आहे, त्या परीक्षेत असा सावळा गोंधळ होत असेल तर मात्र पोरगं सध्या कोमात गेलेले. आता ताई पूजा ताई खेडकर I S कुठं आल्या? पुण्याला आल्या. पुण्याला आल्याच्या नंतर मान्य आहे तुम्ही गडगंज प्रॉपर्टी तुमच्याकडे, त्याच्यानंतर तुम्ही जन्मतः श्रीमंत आहात, पण गोरगरीब लेकरू जेव्हा एखादा अधिकारी होतोय तेव्हा ते एखाद्या पॉलिटिशियन लोकांसोबत फोटो काढताना विचार करतोय की बापा आपला संबंध याच्यासोबत जोडल्या जाऊ नये. पण ताई तुम्ही आल्या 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 तुम्ही काय केलं तर मोरे साहेबाच्या कॅबिनला गेल्या, तुम्हाला बसायला कॅबिन नाही असं तुम्ही दिवसे साहेबांना म्हटल्या होत्या म्हणा. त्यानंतर तिथं शौचालय बरोबर नाही असंही तुम्ही म्हटल्या होत्या म्हणा. आता आमचं गोरगरीब पोरगं पुण्यामध्ये शिकत असताना त्या लॅबमध्ये त्याच त्याला माहिती आहे काय काय अडचणी येतात. पण विषय असा आहे की तुम्ही ऑलरेडी पहिल्याच खूप श्रीमंत होत्या, त्यानंतर अनावधानानं तुम्हाला I S पद मिळालं, त्याच्यानंतर शिकाऊ म्हणून तुम्ही पुण्याला आल्या, तुमचं काम होतं त्या ठिकाणचे कलेक्टर साहेब दिवसे साहेब यांच्याकडून शिकायचे, मोरे साहेबाला माहिती विचारायची, पण त्याच्या पहिले तुम्हाला काय करायचं होतं की हवा करायची होती. मग ती हवा करताना तुम्हाला काय पाहिजे होतं, तर तुमची कॅबिन पाहिजे होती, पुढं नेमप्लेट पाहिजे होती, तुम्हाला लाल दिव्याचा गाडा पाहिजे दिवा पाहिजे होता. त्याच्यात तुमच्या वडिलांनी दिलेलं स्पष्टीकरण काय बाबा की मी तिला ऑडी गाडी याच्यामुळे दिली की ती कुठंतरी इलेक्शन ड्युटीला गेली आणि त्या ठिकाणी प्रॉब्लेम आला, तिला कोणीच येऊ दिलं नाही आणि मग तिला वेळ झाला. आता ताई हे आणि ताईला महत्त्वाची गोष्ट I S असल्यावर असं कोणी म्हणलं असेल का? ऑफिसमधला प्रत्येकजण माणूस तिला आणून सोडेल का नाही भाऊ? हा, पण चला तुम्ही म्हणले शेवटी काय आपला म्हणलं बाबून लोकांचं म्हणलं कार्ट. चला ताईनं काय केलं, कॅबिनच गायब केली, मोरे साहेब कोमात गेले. दिवसे साहेबांनी वारंवार समजून सांगून ताई ऐकल्या नाही. दिवसे साहेबांनी कंप्लेंट दाखल केली. कंप्लेंट दाखल केल्याच्या नंतर आजच्या पेपरवर आलेली न्यूज, ताईचं I S पदही गेलं आणि ताईला इथून पुढं परीक्षाही देता येणार नाही. म्हणजे काय झालं, बाबा बी गेल्या आणि दसम्या बी गेल्या. म्हणून काही करावं उत्तमात नकोय. तुम्ही काही करा, अनावधानाने एखादी गोष्ट मिळाली का ती गोष्ट जास्त काळ टिकत नाही. सहज अनावधानाने एखाद्या व्हिडिओनं व्हायरल झालेले लोक, कच्चा बदाम पक्का बदाम गायब, रानू मंडल गायब, है ना, मेरा बचपन का प्यार गायब. पण तुमचा मूळ कंटेंट आहे, लोकांनी तो स्वीकारला आणि तो तुम्ही मांडत गेले तर लोक तुम्हाला आजीवन डोक्यावर ठेवतात. पण तुम्ही माज केला का लगेच पायाखाली आणतात. म्हणून काही करायचं, आपल्या कुठल्या पदाचा, प्रतिष्ठेचा, पैशाचा, सत्तेचा माज नाही दाखवायचा. वरच्या कडे एवढा भारी कार्यक्रम आहे की उसके काठी में आवाज नहीं होती लेकिन लगती बहुत जोर से. आज दिवस काय आले तर पहा, ताईला हे पद मिळालं होतं, गुन्ह्या गोविंदा नोकरी करायची होती, पण ताईला ती खावा वाटली नाही आणि ताईनं काय केलं हे पहा, ऑडी गाडी हिच्यावर लाल दिवा पाहिजे.
इथं कंबाईन मार्फत पोरगं पी एस आय होतंय तर स्प्लेंडर गाडीवर ते एक दोन वर्ष नोकरी करते. कळलं का? नको बाबा, लोकांना दिखावा नको है ना. लोक पुन्हा म्हणतील एकदमच तू याकडे बुलेट कसं काय आली, तू कारमध्ये कसं काय फिरायला है ना. कलेक्टर पण पहा स्वतःच्या गाड्या नसतात, कळलं का? मग त्याला तर कोणती गाडी घेता येईल ना, पण नाही ते दाखवत नाहीत. ताईने दाखवण्याचा प्रयत्न केला. सांगायचं तात्पर्य लक्षात घ्या, आज ताईच्या बाबा बी गेला आणि दसम्या बी गेल्या, पण ताईमुळं काय झालं, जसं पी टी एसला एखाद्यानं गलती केली सर्वायला शिक्षा असती है ना, भाग दौड पिछे मूड आगे मूड. तसं पंधरा हजार जणांचे डॉक्युमेंट चेकअप झाले, पण बरं झाले त्याचे दिवस चांगले होते, एकही त्याच्यात दोषी सापडला नाही. पण याच्या अगोदर पेपरवर चार जणांबद्दल आले. हा, हे जे अपंगत्व सर्टिफिकेट लोक दाखवलेत का, याच्यामध्ये साठ टक्के जण गोरगरिबाच्या पोटावर लात मारून स्वतःचं काहीतरी पोळी भाजून गेलेत. त्याचं मेडिकल बरोबर व्हायला पाहिजे आणि खरा जो अपंग आहे, जो खरा गोरगरीब आहे, त्याला त्याच्या हक्काची नोकरी मिळायला पाहिजे. मग ते स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट असेल, प्रकल्पग्रस्ताचं असेल, कुठलंही असेल, जे अतिरिक्त आरक्षणाचं सर्टिफिकेट असेल का, त्याची योग्य ती तपासणी गव्हर्नमेंटनं करायला पाहिजे. कारण व्हायला काय माहिती का, ज्याचे ल लगे आहेत, ज्याचे कनेक्शन आहेत, ते मोठ्या कोणाचे सर्टिफिकेट घ्यायले, आपले लेकरं प्रशासनात घुसायले आणि गोरगरिबाच्या घरावरले पत्र बदलण्याची दिशा देखील आणखी बदललेली नाही. मग झालं काय बाबा, ही गोष्ट इथं घडली आहे. त्यानंतर पहा आता काय झालंय, तर पूजा खेडकर दोषी I S पदही गेलं. चला I S पद गेलं तर तिनं नव्यानं पुन्हा अभ्यास केला होता, ताई पहिल्यांदा उत्तीर्ण झालेली आणि पहिले पास झालेली, मग ताई डबल झाली असती, पण आता तिला परीक्षाही देता येणार नाही. ओके, आता काय देता येणार नाही, परीक्षा देता येणार नाही. जरासं हे प्रकरण आपण पूर्वीपासून थोडंसं पाहूया, पहा लक्षात घ्या. आता हे ताईचा सत्कार झाला, निवड झाल्यावर ताईला वैद्यकीय चाचणीसाठी सहा वेळा एम्स हॉस्पिटलला बोलवलं, ताई गेल्याच नाही. तुम्ही खंबीरपणे एखादी गोष्ट मिळवली असेल कुठेही बोला बरं. आता दहा पाच आपण कोणाचे खाली नाही, कोणी बोलवलं आपण रोकटोक येईल का नाही त्याला भेटायला, पण मी कुठं काहीतरी कुठं नाही केला असेल तर मी विचार करेल का नाही. हा तसा कार्यक्रम झाला, इथं ताई सहा वेळा गेला नाही. चला न जाऊ द्या. चर्चा करण्याचं मुख्य कारण काय बाबा, नेमकं ताई चर्चेत काहून आल्या, तर ताई चर्चेत येण्याचं मेन मेन कारण ताईला स्वतंत्र कॅबिन पाहिजे होती, म्हणून ताईनं मोरे साहेबाची कॅबिनच गायब केली. म्हणा वरिष्ठ अधिकाऱ्यावर आरोराई केली की तो मला हे देत नाही, तो देत नाही. त्याच्यानंतर आलिशान खाजगी गाडीवर लाल दिवा लावला, गाडी होती ऑडी कंपनीची, त्याच्यावर लाल दिवा, तोच भावला. लोकांच्या नजरेत येईल असं काम करू नका, दुमडीत सुमडी लागते इथं, कळलं का, दुमडीत सुमडीत. गावाकडे पाय बरं, हां पळाटी सोयाबीन दुमडीत सुमडीच आहे. मग मेन गोष्ट काय आहे, प्रकरण पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे साहेबांनी या तक्रीचं तक्रारीचं सविस्तर राज्य शासनाला पाठवलं. इथून हे प्रकरण गाजलं. आता प्रकरण गाजल्यावर पहा की बाबा पूजा खेडकरांनी चुकीची माहिती दिली असं कळालं. मग यांची नियुक्ती करण्यात आली वाशिम या ठिकाणी. होत्या कुठे या? पुण्याला. पुण्याहून वाशिमला आल्या. वाशिमला आल्याच्या नंतर लवकर कुठेतरी प्रकरण थांबवायचं होतं, पण प्रकरण त्या ठिकाणी गाजलं राज्य शासनाकडे गेल्यामुळं. हे पहा, मग त्या बोलायला तयार नव्हते की बाबा माझं माझ्याकडून नेमकं झालं काय, मी नेमकं केलं काय. पण त्या ठिकाणी कॅबिनसाठी त्या ठिकाणी ऑडीवर लावलेला लाल दिवा हा त्यांचं I S पद घालण्याचं प्रमुख कारण. चला पुढं झालं, पुढं काय झालं, ताई लागताना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं आरक्षण असते. कास्टनुसार आरक्षण असते, त्यानंतर प्रकल्पग्रस्त असेल, त्याच्यानंतर भूकंपग्रस्त असेल, घटस्फोटित असेल, त्यानंतर अपंगत्व असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे आरक्षण असतात. आता ताईनं दाखवलंय अपंगत्वाचं आरक्षण. ताई दिसायलाही सुंदर आहेत आणि ताईनं अपंगत्वाचं आरक्षण दाखवत असताना दोन हजार बावीसला असं म्हणतात की ताईला मनोविकार होता. मनोविकार म्हणजे मानसिक रोगी का, याचं मला डिटेलेशन पाहावं लागेल, कारण मानसिक रोगी म्हणल्यावर त्याला कलेक्टर कसं करता येईल, जिल्हा कोमा जाईल ना भाऊ. हा, त्यानंतर ताईला अंधत्व होतं, ताईला अंधत्व होतं आणि ताई एकशे वीसच्या स्पीडनं कार पळवत होत्या. मग ताईच्या हातानं उडालं कसं काय नाही कोणी आणखी? ताईला अंधत्व होतं तर मग अंधत्व असल्यावर कार कसं काय चालवता येईल? हा झाला पहिला प्रोग्राम इथं. चला, त्यानंतर यू पी एस सीच्या केडर निवड यादीत मस्क्युलर डायस्ट्रॉफीचा उल्लेख करण्यात आला. त्यानंतर वडील शासकीय सेवेत असूनही काय सांगितलं बाबा, उत्पन्न शून्य. आता वडिलांनी निवडणूक लढवली, तेरा ते चौदा हजार मधून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वडिलांना पडले दिलीपराव खेडकर साहेबांना, त्याच्यामध्ये त्यांचं उत्पन्न त्यांनी चाळीस कोटी रुपये दाखवले. आणि अलीकडं असं दिसून आलं की ताईच्या नावावर एकशे दहा एकर शेती आहे म्हणा. मग चाळीस कोटी उत्पन्न असल्यावर N C N C L non क्रिमिनलची अट काय बाबा, की ज्या कुटुंबाचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे त्यालाच देता येते ना. तर याचा फायदा या महाराष्ट्रात सत्तर टक्के लोक घ्यायले, ज्याचं उत्पन्न मुळात वेगळं आहे, दाखवलं वेगळं, जसं प्लॉट घेताना आपण दाखवतो वेगळं आणि ब्लॅकमध्ये देतो वेगळं, तसं अनेकांचा ब्लॅक पैसा आणि प्रत्येक जण आठ लाखापेक्षा कमी दाखवायला एन सी एल घ्यायलाय. श्रीमंताचे लेकरं नोकरीत चाललेत, गोरगरिबाला ते एन सी एल काढताना अनेक अडचणी आल्यात. मागायला अठरा हजार पदाच्या भरतीमध्ये एन सी एलमुळे किती पोरं कटले तेही पहा. तर गव्हर्नमेंटनं ह्या गोष्टी तपासणं काळाची गरज आहे. हे सर्टिफिकेट आहेत का स्पोर्टचे, है ना, प्रकल्पाचे, त्याच्यानंतर हे अंधत्वाचे, अपंगाचे, हे नीट तपासायला पाहिजे. हा देणारा कोण, व्हॅलिड करणारा कोण, यायला टाईम लावून हाणायला पाहिजे का? तर खऱ्या अर्थानं ज्याचं अपंगाचं सर्टिफिकेट आहे, ज्याच्याकडे खऱ्या अर्थानं प्रकल्पाचं आहे, भूकंपाचं आहे, घटस्फोटाचं आहे, सैनिकाचं सैनिकाच्याच होऊ होऊ शकत नाही, तर ते का तपासायला पाहिजे? कारण खरा जो आहे तो सुटतो आणि हा जो माजूर आहे तो सत्तेत चालला, नोकरीत चालला ना, मग तो कोणावर त्याचा अन्याय व्हायला आहे? त्या गरीबावर, गरीबाच्या हक्काची नोकरी चालली की नाही? ही गोष्ट या ठिकाणी घडली. त्यानंतर पहा व्यवसाय आणि शिक्षण. ताईनं पुन्हा काय सांगितलं की बाबा माझे वडील आणि माझी माय हे विभक्त राहतात, एकमेकासोबत राहत नाही. आता दोन हजार चोवीसचा निर्णय काय आहे की तुम्हाला तुमच्या एज्युकेशनमध्ये टी सीमध्ये तुम्हाला तुमच्या बापाच्या अगोदर माईचं नाव टाकायचं. काय टाकायचंय? माईचं नाव टाकायचंय. मग लक्षात घ्या, ताईनं काय केलं, दोन हजार बावीसलाच माईचं नाव टाकलं होतं. हे पहा, एकवीस मार्च दोन हजार चोवीसचा निर्णय होता. दोन हजार बावीसमध्ये ताईनं काय केलं, आपल्या माईचं नाव टाकून दिलं. माईचं नाव मनोरमा, माई माई बिले डेंजर. हा, तर माईनं काय केलं, एकावर पिस्टोलच काढला म्हण.
पण तिच्या वडिलाची कबुली अशी आहे की ते लाकूड घेऊन मारायला येऊ लागलं म्हणून हिनं सेफ्टीसाठी काय केलं, सेल्फ डिफेन्ससाठी काय केलं, पिस्टोल उगारला. बरं जाऊ द्या, माईचं जाऊ द्या, पण ताईचं मूळ कारण आपलं. मग ताईनं काय केलं बाबा, अंशतः अंधऐवजी अपंग दाखवल्याने कट ऑफ कमी लागला, दोनशे तीनशे मार्काचा फरक पडतो, तो तिचा फायदा झाला. अपंगत्व श्रेणीत बदल सोयीसाठी आईचं नाव जोडलं का अशी शंका, तर दोन हजार चोवीसला आईचं नाव जोडता येते, मात्र जोडलं होतं दोन हजार बावीस मध्येच. पुढं ही आई आहे, आईनं पिस्टोल काढलेला आहे. बापाचं म्हणणं आहे सेल्फी सेल्फ डिफेंडमध्ये डिफेन्समध्ये आईनं पिस्टल काढला, पण तो शेतकऱ्यावर आहे, काहीतरी जमिनीचा मुद्दा होता. शासनाची कारवाई, पूजा खेडकर यांच्या उमेदवारांची चौकशी करण्यासाठी केंद्र सरकारने एक समिती नेमली. I S प्रशिक्षणार्थी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्यावर शेतकऱ्याला पिस्तूल दाखवून धमकावल्याचा आरोप. त्याच्यानंतर त्यांच्या आई इंदुबाई नावानं एका ठिकाणी राहत होत्या, तिथूनही त्यांना अटक करण्यात आलं होतं. ही पुढची न्यूज तुम्ही पाहिली असेल. मुख्य गोष्ट काय बाबा, पूजा खेडकरांची संपत्ती काय, चाळीस कोटी संपत्ती असताना दाखवलेली एकशे दहा एकर जमीन त्यांच्या नावावर आहे. आज मनान काही बोलायलो मी, ह्या पेपरवरले प्रूफ आहेत. हा त्यानंतर पहा, नऊशे ग्राम सोनं आणि हिरे आहेत तिच्याकडे. नऊशे ग्राम म्हणलो मी, नऊशे ग्राम, स्व सतरा का सोळा लाखाची घड्याळ आहे. बापा बापा बापा, मग क्लास नाही तेवढ्याचा, सतरा लाखाची घड्याळ आहे. ऑडीसह चार आलिशान गाड्या आहेत. <laughs> बापा, एका ऑडीमध्येच आपली थार बसायली, क्रेटा बसायली, बुलेट बसायली आणि मला खेळायची सायकल बी बसायली, माया बायकोची स्कूटी बी बसायली एकाच ह्याच्यात. झाला आमचा कार्यक्रम. त्यांच्याकडे एकूण सतरा कोटीची मालमत्ता आहे. फक्त कोणाकडं, पूजाताईकडं. वडिलांकडे चाळीस कोटीची वेगळी प्रॉपर्टी आहे. त्याच्यानंतरही त्यांनी एन सी एल काढलेला आहे. त्याच्यातून अपंगत्वाचं सर्टिफिकेट सादर करून ताईला यू पी एस सी परीक्षेमध्ये चांगले मार्क पडून त्यांना प्रशिक्षणार्थी I S पद भेटलं देखील होतं. पण काय होतंय, सहज मिळालेली गोष्ट गुन्ह्या गोविंदान खाता येत नसते, गोरगरिबाचं काही बळकवता येत नसते. आज निर्णय काय झाला, I S पदही नाही आणि इथून पुढं फॉर्मही भरता येणार नाही, कार्यक्रम डिलीट. चला पुढं पहा, नॉन क्लिअर पात्रता काय, आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी लागते. तसं ह्याच नाही तर सत्तर टक्के हरामखोर लोक याचा असा गैरफायदा घ्यायलेत. पहा, दिलीप खेडकर यांची मालमत्ता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवली, तेरा ते चौदा हजार यांना मतदान पडलं होतं पाथर्डी मतदारसंघातून, है ना. यांनी लोकसभा निवडणूक लढवली. त्याच्यानंतर बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवली होती. पात्रतेबाबतचे प्रश्न, दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक, चाळीस कोटीपेक्षा अधिक प्रॉपर्टी इथं त्यांनी लिहिलेली आहे. अशी किती असेल ते त्याच त्याला माहीत, पण लिहिलेली किती आहे फक्त, जसे प्रत्येक खासदार लिहित असतात ना, मुळात इकडे एक, पुण्याला एक, मुंबईला एक, ठाण्याला एक, अकोल्याला एक, दुकानं इथे एक तिकडे एक, काही काही दुकानं चार चार आहेत. तर ते झेपतात काऊन प्रॉपर्टीला असल्यामुळं आपल्याला एकच दुकान सांभाळावं लागते. मी बोललेलं ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. चलो चला पुढं पहा. पूजा खेडकरांची आई लॉजमध्ये इंदुबाई नावानं राहिले होते, त्यांना अटक झाली. आपल्याला आई वडिलाशी काही घेणं नाही, आपलं मूळ मॅटर आहे. यू पी एस सीमध्ये घोटाळा होऊ नये, गोरगरीब लेकरांच्या हक्काची नोकरी कोणीही साला हरामखोर बळकावू नाही.
कारण आपण त्यांना भाषणामध्ये हे लोक सांगतात की बाबा मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड्डान होती है. ह्या मोटिवेशन पोरगं काय व्हायले, बर्बाद व्हायले. आठ आठ नऊ नऊ घंटे वीस वीस घंटे अभ्यास करते, आंघोळ करत नाहीये. त्यानंतर अनेक महत्त्वाची गोष्ट, आपल्या पोटाचा जे काही भाकर असेल, खाण्याची प्रश्न असेल, याला धुडकारून तो अभ्यास करतो, स्वप्न पाहतो. आपल्यासमोर कोणतरी भाषण दिलेलं असते, तो I S I P एसच्या पोशाखवर red belt, nine M M pistol आले असेल, रेड शूज असेल, पीक कॅप असेल, हातात केन असेल, ते जे इम्प्रेशन त्यानं पाहिलेलं असते त्याला वाटतं आपणही असं व्हावं. पण जर एखाद्या श्रीमंत घरचे लोक असे कुटाणे करून जर या क्षेत्रात येत असेल तर मग गरिबाच्या लेकराच्या हक्काच्या नोकरीचं काय, यावर कोणीतरी व्यक्त होणं गरजेचं आहे. विषय इथं मॅटर महत्त्वाचे आहे. आणि अपंगत्वाच्या सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला एम्स रुग्णालयामध्ये सहा वेळा बोलवलं होतं, तर नेमकं तुम्हाला कोणती झडपणी झाली होती, तुम्ही का गेला नाही बाबा त्या ठिकाणी, तुम्ही काय एक्सप्लेनेशन दिलं नाही, आणि एक्सप्लेनेशन दिलं असतं की काय तुमचा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम क्लिअर झाला तर क्लिअर होण्या अगोदर यू पी एस सी मंडळाने यांची नियुक्ती का केली हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. यू पी एस सीचा अध्यक्ष ऐन टायमालाच राजीनामा का देतो हा त्याच्यापेक्षा मोठा प्रश्न आहे. म्हणजे सर्व तुम्ही एकाच माळीचे मणी आहेत, म्हणून तुम्हाला सर्वांना टाईम लावून हाणायला पाहिजे, टाईम लावून, त्याच्याशिवाय पर्याय नाही. गोरगरिबाच्या हक्काची कोणीच नोकरी बळकवता कामा नये. आणि असं होत राहिलं तर आमच्या लेकरांनी मोटिवेशन ऐकून किती दिवस भाषणं करायचे, मूळव्याध होईपर्यंत अभ्यास करू करू त्याच्या जर हक्काची नोकरीच त्याला मिळत नसेल तर येणाऱ्या काळात गरिबाचं लेकरू गरीबच राहणार, तुमच्या गाड्या बदलणार, घोड्या बदलणार, माड्या बदलणार, बायकासाठी वेगवेगळ्या रंगी बेरंगी साड्याही बदलणार. आमचा कार्यक्रम आमच्या माईच्या साडीला दोन जोड हे ते राहणारच आहेत, बापाची चप्पल फाटलेली राहणारच आहे, बापाची बनेल फाटलेली राहणार आहे, आमचं काहीच बदलणार नाही. त्यासाठी सरकारनं कडेकोट बंदोबस्त करावा, परीक्षा देखील वस्तुनिष्ठ व्हाव्या, परीक्षा देखील पारदर्शक व्हाव्यात, घोटाळेबाज, हरामखोर, लगे लावणारे यांच्या प्रत्येकाच्या चौकशा करून यांना जिंदगीभर हे नाही यायच्या कुळातल्या कोणाला परीक्षा देताना नाही असा कायदा करावा. तेव्हा कुठंतरी गोरगरिबांना वाटेल की या देशामध्ये परीक्षा पारदर्शक होतात आणि आमच्या कष्टाचं कोणीच हिरावून घेत नाही. कधी वाटल? नाहीतर हे पाहे एक दोघं जण नाहीत, पूजा खेडकर नंतर काही अधिकाऱ्यांचेही अनेक कारनामे व्हायरल, डॉक्युमेंटमध्ये बदल, डॉक्युमेंटमध्ये घोटाळा. मग घोटाळे करणारे साधा असते रे त्या सिव्हिलमध्ये, पोराचं मेडिकल असेल तर खिशात पैसे घेऊन फिरवायला लागतात. रियालिटी आहे, रियालिटी गोष्टीवर लोक बोलणार आजकाल, कळलं का? मग मेडिकलमध्ये जर हे कुटाणे तुमच्याकडून होत असतील आणि तुम्ही त्या गोष्टी ॲडजस्ट करत असाल तर याचा अर्थ ते ॲडजस्ट केल्यामुळे होईना काय, पण जो खऱ्या अर्थानं अपंग आहे, जो खऱ्या अर्थानं अंधत्व आहे, त्याच्या हक्काची नोकरी चालली का नाही? तर यावर मायबाप सरकारने कडेकोट बंदोबस्त घालावा, परीक्षा पारदर्शक व्हाव्या आणि गोरगरिबाच्या कष्टाला, गोरगरिबाच्या मेहनतीला योग्य ते फळ तुमच्याकडून मिळावं. राज्यघटनेचा भाग क्रमांक चार आहे, राज्याची बेरोजगारी कमी व्हावी त्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहाल. येणाऱ्या काळात सरकार कोणाचंही बदलो है ना, पदावर कोणी बसो, आम्हाला त्यांच्याशी काही घेणं नाही, पण आमच्या मायबापाने आमच्यासाठी नोकरीचं जे स्वप्न पाहिलंय ते स्वप्न खऱ्या अर्थानं सत्यात उतरण्यासाठी तुमच्या एकनिष्ठतेची आम्हाला गरज आहे, म्हणून त्या परीक्षा चांगल्या पद्धतीने घ्या एवढीच कळकळीची विनंती. एक त्या लेकरांना, गोरगरीब लेकरांना पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवेची बॅच घेऊन शिकवणारा शिक्षक या नात्याने मी बोलतो. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय भारत. पूजाताई, जय महाराष्ट्र.